STAR News Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आज आपल्यासोबत खानापूर आटपाडी मतदारसंघाचे आमदार सुहासभैया बाबर आहेत. खरं तर दुर्दैवी घटना आहे, आज अजितदादांचं निधन झालं.
अत्यंत वेदनादायी घटना आहे. हे कधीही न भरून येणारी पोकळी आज राजकारणामध्ये महाराष्ट्राच्या निर्माण झाली. अजितदादांचे आणि अनिल भाऊंचे संबंध खूप चांगले होते. माझे डायरेक्ट संबंध त्यांचा ह्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर आला. तुम्हाला एक गोष्ट अगदी जाणीवपूर्वक सांगतो मी मी अजितदादांना भेटायला गेलो मी विधानसभेला निवडून आल्यानंतर त्यांनी सत्कार केला आणि आश्चर्यकारक त्यांनी मला असं सांगितलं की तुझ्या वडिलांनाही कधी एवढं मोठं मताधिक्य मिळालं नव्हतं, खूप लोकांनी तुझ्यावर विश्वास ठेवला आहे, चांगलं काम कर, असा पहिल्या दिवशी त्यांचा मा त्यांचा मला सल्ला होता. नंतरच्या एक वर्षामध्ये विधानभवनामध्ये त्यांची असलेली उपस्थिती, काम करण्याची पद्धत आणि एवढा तळमळीचा नेता मी ब कधीच बघितला नव्हता. इतकं प्रचंड कष्ट करणारा माणूस आज दुर्दैवानं ह्या विमान अपघातात गेला. प्रचंड मोठी हानी आपल्या राज्याची झाली आहे, त्या कुटुंबाची झालीच आहे, पण मायासारख्या काम करणाऱ्या कार्यकर्त्याला अजितदादांचं जाणं हे न परवडणारं जाणं आहे.
खरं तर स्वर्गीय अनिल भाऊ बाबर आणि अजितदादा यांचं घनिष्ठ नातं होतं. अनिल भाऊंचं निधन झालं त्यावेळी देखील ते इथं आले होते, तुमचं भेट घेतली, कुटुंबाची भेट घेतली, काय सांगितलं होतं?
नाही, ज्यावेळेला भाऊ गेले, मुळात भाऊंचे आणि त्यांचे संबंध एका पक्षात काम करत असल्यामुळे खूप चांगले संबंध होते. त्यांचा प्रचंड विश्वास भाऊंच्यावरती होता आणि ज्यावेळेला भाऊंचं निधन झालं त्याला दादा भेटायला आले होते आणि त्यावेळेला खऱ्या अर्थानं त्या अनिल भाऊंच्या पश्चात एक वडीलकीच्या नात्यानं त्यांनी आमच्या पाठीवरती हात ठेवला होता. ते दुःख सावरण्यासाठी आम्हाला शक्ती देण्याचा प्रयत्न केला होता. किंबहुना राजकारणामध्ये वेगळ्या पक्षात असूनसुद्धा त्यांनी मला मदत करण्याचा प्रयत्न केला होता.
खरं तर प्रचंड प्रशासनावर प्रचंड पकड असलेला हा नेता होता, आज तो नाही आहे. कुठलेही आमदार गेले तर ते काम करत होते, कसं पाहता याकडे?
प्रचंड कमांड म्हणजे एवढी कमांड कोणाचीच प्रशासनावरती नव्हती. इतक्या वर्षाचा अनुभव त्यांच्या पाठीशी होता. मी ज्या ज्या वेळेला काम घेऊन गेलो आहे किंवा मी मा मी समोर असताना सुद्धा अनेक आमदार वेगवेगळ्या पक्षाचे त्यांच्याकडं कामा कामानिमित्त यायचे, पण त्यांनी कधी तू कुठल्या पक्षाचा विरोधात होतास का, तू माझ्या विरोधात काही ब बडबडलो होतास, काय माझ्यावर टीका केली होती, ह्या भावना कधीच नसायच्या. इतकं काम करण्याची जिद्द होती. जर ते काम योग्य असेल तर ते प्रचंड ताकदीनं त्या आमदाराच्या पाठीमागं उभं राहायचे, ते काम पूर्ण करून द्यायचे. वक्तशीरपणा म्हणजे मी ज्या ज्या वेळेला त्यांना भेटायला गेलो आहे त्या प्रत्येक वेळेला त्यांचं मला भेटण्याचं टायमिंग हे साडेसात वाजता सकाळचं मिळाले. मी एक त्यांना वीस वेळा भेटलो असेल ह्या एक वर्षामध्ये. प्रत्येक वेळेला भेटण्याचं टायमिंग हे साडेसात ते आठ दरम्यानचंच असायचं आणि बरोबर साडेसात म्हणजे साडेसातला जायचं. आठला जरी गेले तरी ते दादा निघून गेलेले असायचे तिथून. इतकं त्यांचं वक्तशीरपणा होता.
खरं तर सात दिवसापूर्वी तुमचा फोन झाला होता, असं वाटलं होतं का तुम्हाला ते निघून जाते?
असं कधीच वाटलं नव्हतं. आठ ते दहा दिवसापूर्वी मला दादांचा डायरेक्ट फोन आला होता. त्यांनी असं सांगितलं होतं की एकत्र जिल्हा परिषद निवडणूक लढा, तुम्ही आणि राजेंद्रांना एकत्र या आणि ते म्हणतात त्या पद्धतीने युती करा. आणि आम्ही ती युती करून राष्ट्रवादीला बरोबर घेतलं. हे अजितदादांच्या मध्यस्थीनेच आम्ही त्यांना बरोबर घेतलं होतं. पुसटची सुद्धा कल्पना नव्हती की इतका वाईट दिवस राजकारणामध्ये दादांसारखं जाण्यानं माणसाची म्हणजे तुम्हाला मुद्दाम सांगतो, आम्ही लगेच प्रचार सगळा आम्ही थांबवला.
दादा गेल्याची बातमी आली, मुळात विश्वास बसत नव्हता. आणि भाऊ गेल्यानंतर ज्या वेदना जाणवत होत्या ना, त्या वेदना आज का कोणास ठाऊक, पण दादा गेल्यानंतर ते वेदना जाणवत आहेत.
खरं तर अलीकडच्या काही वर्षात अनेक नेते या महाराष्ट्र राज्यातले गेले आहेत, त्यामध्ये अनेक दिग दिग्गज नेते आहेत. अनिल भाऊ देखील जाऊन आज दोन दोन वर्षाचा कालावधी होतोय. कसं पाहताय, खूप मतदारसंघाला राज्याला याचं दुःख आहे?
प्रचंड अख्ख्या राज्यालाच हे दुःख आहे. मुळात त्यांचे कुटुंब तर प्रचंड धक्क्यात असेल, त्यांचे कार्यकर्ते फार अस्वस्थ आहेत. कारण मी अनेक लोक बारामतीमध्ये आमचे पाहुणे त्यांचे कार्यकर्ते आहेत, त्यांची अवस्था इतकी बिकट आहे. आणि मला असं वाटतं की सक्षमपणे अर्थखातं सांभाळणारा माणूस आज दुर्दैवानं दादा गेल्यामुळं मला असं वाटतं की याची किंमत आपल्या महाराष्ट्राला मोजावी लागेल. कारण दादांचं जाणं हे राजकीय अभिनिवेश बाजूला, पण दादांसारखा हुशार माणूस जाणं हे न परवडणार आहे महाराष्ट्राला.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की हे होते आमदार सुहास बाबर. खरं तर दादा जाणं हे महाराष्ट्राला न परवडणार आहे असं मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. कॅमेरामॅन अजित सोबत मी चंद्रकांत जाधव, STAR News Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.